नमस्कार मंडळी, प्रथमतः रॉयल नाथ युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, चालू शहरमध्ये बैलगाडी शहर क्षेत्रामध्ये प्रत्येक टॉपचा आणि पारदर्शक आणि सर्वात मोठं मैदान पार पडत आहे. चालू शहरमध्ये पारदर्शक ही मैदानं पार पडत आहे. प्रत्येक टॉपच्या मैदानामध्ये टॉप नंदीचे रती महारथी पेरे असतात. त्यामुळे टॉपच्या मैदानामध्ये प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक सेमीमध्ये आणि फायनललाही टॉपच्या लढती अनुभवायला मिळतात. तर मंडळी, प्रत्येक टॉप मैदानामध्ये आपल्याला टॉप नंदी पाळताना दिसतात. प्रत्येक टॉप नंदीचं टॉप नियोजन असतात. तर मंडळी, प्रत्येक टॉपच्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट, वेगाचा बादशाह म्हणून त्याची बैलगाडी शहर क्षेत्रामध्ये ख्याती आहे. असा वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जा प्रत्येक टॉपच्या मैदानामध्ये आपल्याला पाळताना दिसतो. पण काही 2-3 मैदानं झाले वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जाचा काही कालांतराने काही मैदानामध्ये पराभव होतो. हे बैलगाडी शर्यत क्षेत्र ह्यामध्ये चढ उतार चालूच असतात. म्हणजेच 8 पायाचा मळा आहे, हार जीत ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये कंटिन्यू चालूच असते. पण लगातार हिंद केसरी सर्जाची 2-3 टॉपच्या मैदानामध्ये हार झाली. मंडळी, येणाऱ्या मैदानामध्ये वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जासोबत या टॉप 5 बैलापैकी जर सर्जाचं जर नियोजन जर झालं तर सर्जा 100% त्या मैदानामध्ये गुलाल घेईल आणि 100% त्या मैदानामध्ये जबरदस्त कमबॅक करेल. तर सर्जाचं नियोजन कसं पाहिजे येणाऱ्या मैदानामध्ये आणि चालू क्षणमध्ये सर्जाचं नियोजन कसं पाहिजे करूया, कारण की जेणेकरून सर्जाच्या मैदानामध्ये पराभव होणार नाही, हार होणार नाही. तर चला तर मंडळी, वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जासोबत आतापर्यंत घटून आणि चांगलेच टॉपचे नंदी पळालेले आहे. पण जी मंडळी जी गाडी सर्जासोबत जुळून पळाली त्या मैदानामध्ये सर्जाने प्रथम क्रमांकच पटकावलेला आहे. त्यामधील तब्बल 14 फायनलचा मानकरी बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, बुलढाणा एक्सप्रेस बाब्याची आणि वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जाची गाडी देखील मैदानामध्ये त्याच ताकदीने पळती. ज्या ज्या मैदानामध्ये वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जा आणि बाब्या पळाले त्या त्या मैदानामध्ये गुलालच घेतलेला आहे. कदाचित एखाद्या अर्ध्या मैदानामध्ये यांचा पराभव झाला असेल, पण कायम गुलालामध्ये गाडी असते आणि बऱ्याच मैदानामध्ये प्रथम क्रमांक देखील पटकावलेला आहे. नर मादी होऊन ही गाडी पळते. तळामध्ये हा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या चांगला जबरदस्त वळतो आणि निकालाला सर्जा चांगलाच जबरदस्त सुपरफास्ट वळतो. त्यामुळे मैदानामध्ये ही गाडी चांगलीच घटून पळते. तर मंडळी, त्यानंतर सर्जासोबत पळायला पाहिजे आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शहर क्षेत्रातील येऊन जोडी आहे आणि या जोडीवरती लाखो शरद प्रेमी प्रेम करतात. बाक्याडॉन आणि सर्जाची जोडी देखील मैदानामध्ये त्याच ताकदीने आणि त्याच हिमतीने आणि त्याच जोशात पळते. कदाचित एखाद्या मैदानामध्ये ह्या जोडीचा पराभव झाला असेल, पण त्या त्यावेळी हा जोड एकत्र आला त्या त्यावेळेस या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एक नवीन विक्रम केलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या मैदानामध्ये सर्जासोबत जर बकासूरचं जर नियोजन झालं 100% त्या मैदानामध्ये जबरदस्त धमाका बघायला मिळेल. तर मंडळी, त्यानंतर सर्जासोबत पळायला पाहिजे घरनिकीचा राजा. घरनिकीचा राजाची राजा सर्जाची जोडी देखील मैदानामध्ये चांगलीच पळते. या अगोदर बऱ्याच मैदानामध्ये सर्जाने राजा पळालेला आहे. त्या मैदानामध्ये देखील चांगलीच जबरदस्त गाडी गटून आणि चांगली फिट्ट पळते. मंडळी, त्यानंतर पिस्टन 2211 पिस्टन आणि वेगाचा शेवट हिंदकेसरी सर्जा देखील मैदानामध्ये चांगली तुफान धावते. ही गाडी देखील मैदानामध्ये चांगली सुपरफास्ट पळते.
तर मंडळी, आपण बघितले टॉप नामांकित नंदी वेगाचा शेवट हिंदकेसरी सर्जासोबत येणाऱ्या मैदानामध्ये यांच्यासोबत जर सर्जाचं जर नियोजन झालं तर सर्जा 100% त्या मैदानामध्ये कॉमबॅक त्याच जोशात आणि त्याच हिमतीने आणि त्याच पहिल्यासारखा जोशात आपल्याला सर्जा दिसेल. कारण की आपण बघतोय 2-3 मैदानामध्ये सर्जाचा पराभव झाला, पण सर्जाचं नियोजन आणि सर्जाचे पेहरे आपण बघतोय थोडे खालच्या लेवलचे नाही पण बऱ्यापैकी चांगले आहे. पण सर्जाला टॉपचा पेहरा पाहिजे. सर्जाला का बैल पुरला समजायचं गाडी सर्जा सोडितच नाही. तर येणाऱ्या मैदानामध्ये जर ह्या टॉप 4-5 बैलापैकी जर सर्जाचं नियोजन झालं तर 100% सर्जा येणाऱ्या मैदानामध्ये चांगलाच धमाका आपल्याला करताना दिसेल. तर मंडळी, हे टॉप नियोजन पण झालं तर सर्वात महत्त्वाचं असतं म्हणजे ड्रायव्हर. प्रत्येक ड्रायव्हर हा बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये पारदर्शक आणि टॉपची गाडी हाणतोय, पण सर्जाचा संपूर्ण अनुभव आणि सर्जाची संपूर्ण खासियत माहिती म्हणजेच विठ्ठल नाना बुतकर ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील टॉप नामांकित जॉकी. जेव्हा जेव्हा सर्जाच्या गाडीवर विठ्ठल नाना असले ना तेव्हा तेव्हा सर्जा बहुतांश सर्जाची गाडी लॉबी होतच नाही आणि गाडी एकदम सुपरफास्ट पळते. कारण की सर्जाची जी काय खासियत, सर्जाचा जो अनुभव आहे, जो विठ्ठल नाना संपूर्ण आहे, त्यामुळेच चालू शहरमध्ये विठ्ठल नाना जर सर्जाच्या गाडीवर बसले आणि हे टॉप 4-5 नंदीपैकी जर नियोजन सर्जाचं झालं तर 100% गाडी मैदानामध्ये सुपरफास्ट आणि चांगलाच जबरदस्त वेगाने पळेलच. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल आणि या टॉप 4-5 पेहऱ्याबद्दल सर्जासोबत जर झाले तर त्याबद्दल आणि ड्रायव्हर कोण पाहिजे तुमच्यामध्ये सर्जाच्या गाडीवर सध्या चालू सीझनमध्ये ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा आणि भेटत राहू अशाच नवनवीन व्हिडिओजमध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन. हां, त्यामुळे चॅनलला एक सबस्क्राईब जरूर मारा. धन्यवाद.